संजय राऊतांचं जे स्टेटमेंट आहे ते राजकीय आहे. सुंदरसिंग भंडारींचा उल्लेख जो आहे शिवसेनेचा, तो ह्या शिवसेनेच्या संदर्भात नाहीये. मला तर असं वाटतं की उलट बाळासाहेबांनी त्याच्यानंतर असं म्हटलं होतं की मंदिर आता आपले तो ढाचा, वादग्रस्त ढाचा तर उद्ध्वस्त आता झालेलाच आहे, तर त्या जागी मंदिर बनवण्याच्या ऐवजी तिथे एक हॉस्पिटल बनवावं, हा त्यांचा त्या एकूण प्रश्नाविषयीचा एक दृष्टिकोन त्याच्यानंतर स्पष्ट झालेला होता. उद्धव ठाकरे तर वारंवार या प्रश्नावरून खिल्लीच उडवत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. एकदा तर तिने अशी भूमिका घेतली होती की मंदिर तुम्ही बांधता की आम्ही बांधू, अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे हा फक्त एका श्रेयवादाची लढाई आहे आणि त्याच्यामध्ये कुठेच नसलेले आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष असलेले यांच्यातला हा एक संघर्ष आहे. निवडणुका जवळ येतील, मंदिराच्या उभारणीचा मुहूर्त जवळ येईल, तसतसा हा सगळा संघर्ष आणखी पेटणार आहे.